तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवारच्या उपवासाचे नियम पाहणार आहोत. तर बघा, श्रावण महिन्याला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तसेच या महिन्याला धार्मिक महत्त्वसुद्धा प्राप्त आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा आणि व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणातील सोमवारच्या व्रतामुळे फळ स्वयं महादेव आपल्या भक्तांना देतात. त्यामुळे हे व्रत खास असून अनेक जण आपल्या मनोकामनांसाठी श्रावणातील व्रत करतात. भगवान शंकरांना प्रसन्न करणे जरी सोपे असले तरी नियमाचे पालन करून जर पूजा आणि व्रत केले नाही तर तुम्हाला इच्छित फळ मिळू शकणार नाही असे देखील बोलले जाते. अविवाहित मुलींसाठी श्रावण सोमवार व्रत मनपसंत वर मिळवण्यासाठी विशेष फलदायी मानले जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत करतात. मंगळवारी मंगळगौरी पूजा केली जाते, जी माता पार्वतीला समर्पित आहे. पाहूया यंदा श्रावणात किती सोमवार येतात व नियमानुसार व्रत कसे करावे. तर बघा, यंदा श्रावण केव्हा सुरू होणार? भगवान शंकराचा आवडता महिना श्रावण यावर्षी 25 जुलै 2025 रोजी सुरू होणार आहे, जो 23 ऑगस्ट 2025 रोजी संपेल. यंदा श्रावण महिन्यात एकूण 4 सोमवार येतील. प्रत्येक सोमवारी व्रत करून महादेवाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील पहिले श्रावणी सोमवाराचा उपवास 28 जुलै रोजी असेल आणि पहिली शिवमूठ तांदूळ असणार आहे. दुसरा सोमवारचा उपवास 4 ऑगस्ट रोजी असून दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ तीळ असेल. तिसरा सोमवार उपवास 11 ऑगस्ट रोजी असेल आणि शिवामूठ ही मूग असेल. तर शेवटचा आणि चौथा श्रावण सोमवारचा उपवास 18 ऑगस्ट रोजी केला जाईल. शेवटच्या श्रावणी सोमवारची शिवामूठ जवस असणार आहे. 23 ऑगस्ट रोजी श्रावण महिना संपेल. श्रावणी सोमवारचे व्रत कसे करावे? श्रावणातील व्रत मनोकामनापूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण एक वेळ अन्नग्रहण करून करतात, तर काही भाविक भक्त महिन्यातील सगळं श्रावण सोमवार केवळ फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ खाऊनच करतात. थोडक्यात म्हणजे प्रत्येकजण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे हे व्रत करतात. मात्र व्रताच्या दिवशी संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊन सोडावे. जे एक वेळेस सोडत असतील त्यांनी उपवास सोडण्यासाठी जेही अन्न तुम्ही बनवाल त्यामध्ये कांदा लसणाचा अजिबात वापर करू नये. श्रावणी सोमवार व्रताचे पूजा विधी. तर बघा, श्रावणातील सोमवार व्रत पूजा करताना पूजा विधी नियमानुसार करणे आवश्यक असते. सोमवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्यजल द्यावे. घरातील नित्याची देवपूजा करावी आणि संकल्प करून व्रत करण्यास सुरुवात करावी. घरात जर महादेवाची पिंड असेल तर त्यावर जला आणि दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडाला भस्म लावावी. पांढरी फुले, बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्र तुम्ही 108 किंवा तुमच्या इच्छेनुसार अर्पण करू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ असते, त्यामुळे जी शिवामूठ असेल ते धान्य घेऊन महादेवाच्या पिंडीवरून व्हावे. यावेळी शिवलीलामृत, शिवचालिसा तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा शक्य तितक्या माळ जप करावा. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद द्यावा. श्रावणी सोमवारी शिवमंदिरात जाऊन देखील अशीच पूजा करावी, याचे फळ निश्चितच मिळते. श्रावणी सोमवार व्रताचे नियम कोणते आहेत? तर बघा, एक श्रावणी सोमवार व्रत जर तुम्ही एखाद्या मनोकामनेसाठी करत असाल तर पहिल्या सोमवारी हातात जल, तांदूळ आणि फुलं घेऊन संकल्प घ्यावा.
आपली मनोकामना सांगून या व्रताला सुरुवात करावी. 2. संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करू नये, तसेच व्यसनाचे पदार्थ खाऊ नयेत. आपला आहार हा सात्विक ठेवावा. 3. व्रत करताना आपलं आचरण योग्य असावे. शब्दांवरती नियंत्रण ठेवावे. कोणालाही वाईट बोलू नये. कोणाचीही या काळात निंदा करू नये. चांगले कर्म करता येईल तितके करावे. 4. व्रताच्या काळात तरी ब्रह्मचर्याचे पालन करण्याचे शास्त्र सांगते. या काळात तुम्ही आंतरिक आणि शारीरिक पावित्र्य जपायला हवे. शुद्ध राहून शिवाची पूजा आणि व्रत करावे. 5. या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. 6. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षता, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. 7. गरिबांना अन्नदान करावे, जमेल तेवढे दान करावे. 8. या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फुले अर्पण करू नयेत. हळद, कुंकुम, सिंदूर किंवा रोळी देखील अर्पण करू नये. तुळशी, नारळ आणि तीळही अर्पण करू नका. 9. शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. 10. श्रावण महिन्यात केस किंवा नखे कापू नका. 11. श्रावणी सोमवारच्या पूजेमध्ये शिवामूठ अर्पण करण्याची प्रथा आहे, ज्यामध्ये विविध धान्याचा समावेश असतो. ज्या सोमवारी जी शिवामूठ असेल तीच महादेवांना अर्पण केली पाहिजे. 12. श्रावण सोमवारमध्ये वरईचा भात चालत नाही, त्यामुळे शक्य असेल तर उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्ही खाऊ शकता, पण वरई खाऊ नका. 13. ज्यांना उपवास करायचा आहे परंतु वजन कमी आहे किंवा परत परत भूक लागते त्यांनी उपवासाच्या दिवशी शरीरातील ताकद टिकून राहावी यासाठी खजूर, राजगिराची वडी, सुकामेवा, शेंगदाण्याचे लाडू किंवा चक्की अशा गोड पदार्थांचा योग्य त्या प्रमाणामध्ये आहारात आवर्जून समावेश ठेवावा. यामुळे पटकन एनर्जी मिळायला मदत होते आणि हे सगळे पदार्थ पौष्टिक असल्याने आरोग्याला त्याचा काहीही त्रास होत नाही. 14. शक्यतो बरेच जण उपवासाच्या दिवशी जास्त प्रमाणात चहा पितात, यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे चहा जेवढा तुम्ही रोज पिता तेवढाच प्या आणि इतर उपवासाचे आवडणारे पदार्थ खा. यामुळे शरीराला कुठलाही त्रास होणार नाही आणि उपवास देखील होईल. 15. गर्भवती महिलांनी हे उपवास करणे खूप शुभ मानले जातात किंवा फलदायी आणि बाळाच्या दृष्टीने देखील चांगले म्हटले जातात. परंतु ज्यांना काही त्रास होत असेल त्या स्त्रियांनी चुकूनही उपवास करू नये किंवा करत असाल तर खाण्याकडे व्यवस्थित लक्ष देऊनच करावे. 16. सुतक असेल किंवा मासिक पाळी आली असेल तर तुम्हाला उपवास करायचा असेल तर मनोभावे मनोमन दिवसभर भगवान शिवशंकराचे नामस्मरण करत राहावे, पण पूजा विधी करू नये, तरी देखील तुमचा उपवास फलदायी होईल. 17. ज्यांना मधुमेह आहे किंवा आरोग्याच्या काही समस्या आहेत त्यांनी उपवास करू नये, पूजा विधी करावी, भगवान शिवाचे दिवसभर नामस्मरण करावे. 18. श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करण्याला महत्त्व आहे. प्रत्येक सोमवारी महादेवाला अभिषेक करून काळे तीळ व्हावे, परंतु संकल्प घेतले असल्यास पांढऱ्या तिळाने अभिषेक करावे. 19. ज्यांना 16 सोमवारचे व्रत करायचे असेल त्यांनी देखील श्रावण महिन्यापासूनच सुरुवात करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये केस कापणे, नखे कापणे आणि दाढी करणे हे निषिद्ध आहे. 21. श्रावण महिन्यात घरकाम, मालमत्ता खरेदी विक्री करणे शुभ मानले जात नाही, म्हणून या महिन्यात या कामांपासून दूर राहावे.
तर बघा, अशा प्रकारे श्रावणी सोमवार व्रताचे काही नियम आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.